मोठी बातमी, माजी मंत्री माणिकराव कोकाटेंना अटक वॉरंट जारी. नाशिक, बनावट कागदपत्रे प्रकरणात माजी क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे. नाशिक सत्र न्यायालयाने त्यांची दोन वर्षांची शिक्षा कायम ठेवल्यानंतर आता त्यांच्याविरोधात बिगरजामीनपात्र अटक वॉरंट जारी करण्यात आले आहे. महत्त्वाचे मुद्दे. जुने प्रकरण, एकोणीसशे पंच्याण्णव मधील घरांसाठी बनावट कागदपत्रे सादर केल्याचा आरोप सिद्ध. राजीनामा, निकालानंतर कोकाटे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे. आरोग्य, कोकाटे सध्या मुंबईतील रुग्णालयात उपचार घेत असून हायकोर्टात दाद मागितली आहे. आमदारकी धोक्यात, दोन वर्षांच्या शिक्षेमुळे कोकाटेंचे आमदारपदही धोक्यात आले आहे. नाशिक पोलीस आता कोकाटेंना कधी ताब्यात घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Emarathi News network.
कडून श्री माणिकराव शिवाजीराव कोकाटे यांचे एन बी डब्ल्यू वॉरंट प्राप्त झालेले आहे. त्याच्या बजावणीकरता नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाची टीम मुंबईकरता रवाना होत आहे.
ह्या अ,
सर, किती किती अ, अधिकारी याच्यामध्ये आहे, अ, किती कर्मचारी आहे,
हे तीन अधिकारी आणि साधारणतः दहा कर्म दहा अंमलदारांचा यात समावेश आहे. धन्यवाद.
कशा पद्धतीने पुढची कारवाई होणार आहे सर?
काय
कारवाई कशी होईल याची?
एन बी एन बी डब्ल्यू जे वॉरंट प्राप्त झालेले आहे त्याची बजावणी करण्यात येणार आहे.
बरं, आपण लीलावती हॉस्पिटलमध्ये जाता या सगळ्या टीमला घेऊन?
हो हो.
बरं, पुढची कारवाई कशी असेल सर? ही कायदेशीर कारवाई कशी पार पडेल?
आता गेल्यावर वॉरंटची बजावणी करणार आहे आम्ही एन बी डब्ल्यू.
कोणाच्या नेतृत्वामध्ये ही टीम जाते? कोण कोण?
हे माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशाने नेतृत्वाखाली ही टीम काम करत आहे. Thank you.
अरे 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 असं नका करू रे, असं नका, अरे असं नका करू रे. आगे तक आगे तक कुछ फॉलो है नाही. वरिष्ठ अधिकारी आणि त्याचबरोबर सारखा बाजूला एक मिनिट, एक मिनिट.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.